तर स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आता आमच्या इथे पहा कोण पाहुणे आले, तर चार चार आलेले एक सोडून. तर मला ते एकसारखी खुशी झाली, तर मला असं वाटलं तुमचा तुम्हाला दाखवा म्हणून सनी. तर कालच व्हिडिओ काढला होता मला, पण मग काय काय झालं, पाणी चालू होता तर त्याच्या ना काही व्हिडिओ घेणंच झाला नाही. तर आम्ही काल काय केलं, तर खत टाकलं होतं काल. तर त्याच्यानंतर काय झालं, दुपारून पाणी आला त्याच्यामध्ये, तर मग पाण्यामुळे बी काही व्हिडिओ घेणंच झाला नव्हता. तर या पा चार चार पाहुणे आले, ती एक तिकडे बसली आता. ते हे पण मागं मागं येऊन राहिले. तर आता काय झालं, हे पा हे एक आहे आणि हे ती हे तिन्ही एक हे. तर आमच्या बायान त्याचे नाव बी ठेवले. तर ते त्याच्यात दोन पांढरे आहेत, त्याचं नाव एकीचं नाव काही सोनी ठेवलं, एकीचं नाव मोनी ठेवलं आणि दोन त्याच्यामध्ये दोन बोकडे, तर त्याचं नाव एकाचं नाव काय ठेवलं काय मी ते बाया बी ध्यानात नाही राहिलं, कारण की हा त्याचं नाव हे बंटी का काहीतरी ठेवलं पुन्हा त्याचं नाव, आणि एकीचं नाव काय ठेवलं का, तर ते चार चार नाव ठेवलेले की त्यानं. ते आता त्याला लागले भुका. काय झालं, आता संध्याकाळ झाली ना आता, तर त्याचा दूध पाजायचा टाईम झाला. तर आज वावरात आज काही पाणी आलं नव्हतं आमच्याकडे. तर मग काय झालं, आता आमची चालू होती कपाशी निंदणं. तर मग आता दिवसभर कोंडेलच होते ते, तर मग आता थोडे संध्याकाळच्या टायमाला सोडले. तर आता हिंडू राहिले, थोडा पाय मोकळा करायला सोडलं त्याला. ते पाय ते मांग मांग हिंडू राहिले आता, तर त्याला पाहिजे नाही दूध. तर एकसारखे आरडू राहिले ते, तर कावाचं काही सोडत नव्हतं दुपारचं. मग आता कसं बच्चे म्हणलं तर बारीक बारीक ते पाय इथे येऊन बसले ते. तर हे पा कसं आरडू राहिलं एकसारखं मोठ्या मोठ्यानं. याचा कलर लय भारी बरं का. आणि ती एक तर तेव्हा त्याला एकसारखी भूक लागली आता, ते एकसारखं ते हे करू राहिलं, प्याला पाहू राहिलं दूध. ते हे पा किती मस्त आहे त्याचा कलर. आणि एक हे आहे, हे पा, तर ते जास्त सुंदर दिसतं बरं याच्यापेक्षा. केवढं केवढं नारडू राहिलं ते. तर हे काय झालं, याच्यामध्ये ना दोन दोन सारखे सारखे असे लगे हे पा हे एक आहे. तर याच्यामध्ये हे एक ते दोन्ही ना सारखेच आहे, त्याच्यामध्ये ते म्हणजे दोन बच्चे सारखे आहे आणि ते दोन आहे ना, तर त्याचे कलर वेगळे वेगळे दोन्हीचे. आणि हे एक बसलं बिचारं इकडे. ते पहा हे एक आहे.
ते पाहिजे वेगळं आहे पुन्हा त्याच्यामध्ये. तर याचा चेहरा एकदम वेगळा वेगळा आहे बरं का. सगळ्या बकरीच्या मध्ये म्हणजे वेगळं दिसतंय एकदम. ते पाहिजे तोंड आहे ना असं पुढे पुढे आल्यावानी थोडं. तर आता लगेच दिवस माळवला. पण मग ह्या दिवसात कसं राहतं, थोडं पांगडीच राहते काय ना, बच्चे म्हणल्यावर थोडी अवकाळच राहते बच्च्याची बी, बच्च्याच्या बरोबर आपली बी राहते. कारण कसं राहतं, गाऱ्या पाण्याची जास्त अवकाळा राहते बच्च्याची. तर उन्हाळ्यामध्ये कसं राहतं तर टेन्शन राहत नाही. पण ह्या दिवसामध्ये काय होतं, चारायला बी बकऱ्याला एवढं हे राहत नाही, इकडं तिकडं चारायला राहत नाही, सरीकडे मालं राहतं. तर मग काही चारायला राहणार नसल्यामुळं त्याला एवढं दुधाचे बी राहत, थोडी अवकाळच राहते मग बच्च्याची बी. तर आता लगेच दिवस माळवला.